कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी आज राजाभाऊ जाधव गुरुजी यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. त्यांनी बांधावरती 100 केशर आंब्यांची लागवड केलेली आहे. याची लागवड होऊन फक्त 7 महिने झालेले आहेत आणि ह्याला हे मोहर आलेला आहे. आंब्यांची लागवड जूनमध्ये केलेली आहे आणि ह्याला 1 वर्षाच्या आतच या ठिकाणी मोहर आलेला आहे. परंतु हे बघा, या ठिकाणी गुच्छरोग, हे गुच्छरोग आलेला आहे. हे फार भयानक, हे कॅन्सरसारखा रोग असते गुच्छरोग. सगळ्या झाडांकडं पूर्ण पसरतो. आणि ह्या गुच्छ रोगानं काय होत ते की ह्याच्या खाली पूर्ण हे फाटा वाळून जाऊ शकतो. हे का इथून वरती गुच्छ रोग आहे. हो का हे, हे का हे या ठिकाणाहून वर गुच्छ रोग आलेला आहे. म्हणून काय करायचं, हे गुच्छ रोग आहे त्याच्या खाली 1 इंचवर खाली हे पूर्ण फांदीच कट करून टाकायची. हे का बघा, हे सुद्धा हे गुच्छ रोगाने फांदी ग्रासलेली आहे.
ह्या सगळ्या झाडाला.
हे गुच्छ रोग येऊन हे झाड पूर्ण नाहीसं होऊ शकतो. हे बघा, हे गुच्छ रोग, गुच्छ रोगाची जी फांदी आहे ही काढून टाकलेली आहे आणि ती काय करायची, या ठिकाणी नाही ठेवायची, लांब नेऊन त्याला पुरून तरी टाकायचं किंवा त्याला जाळून टाकायचं, नाहीतर दुसऱ्या झाडाला हा रोग होऊ शकतो. या आंब्याच्या झाडांना पाणी देण्यासाठी हे अशा प्रकारचं हे ठिबक आतरलेलं आहे. ह्या ठिबकला असे 2 ड्रिपर लावलेले आहेत. धन्यवाद.